हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले Puran Poli Ani Katachi Amti. तर कटाची आमटी आणि पुरणपोळी हे तर होळीचं स्पेशल आहे, म्हणून मी अशा प्रकारे आधी पाच तास आधी मी चणाची डाळ भिजत ठेवली होती. एक वाटी चण्याची डाळ घेतली आणि मी त्याला चांगलं धुवून घेतले. आता माझ्याकडे म्हणजे पुरणपोळी जे जे आपण डाळ कसं एका चाळणीमध्ये हे करतो तर ते नाही आहे, म्हणून मी कुकरला लावणार आहे आणि एवढे पाच ते सहा शिट्ट्या होऊन देणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी दोन चमच तेल टाकलं आणि थोडीशी हळद टाकले आणि मी कुकर लावून घेतला आणि अशा प्रकारे मी डाळ शिजवून घेतली. आणि माझी डाळ एवढी चांगली शिजली होती, मला काहीच गरज नाही आहे की चाळणीने हे करावं, तरी पण मी थोडंफार पिठाच्या चाळणीने केलं आहे, तुम्हाला दाखवते मी. मग अशा प्रकारे मी ते बाजूला ठेवलं, थोडं पाणी त्यातलं हे करायला, आणि दोन वाटी मैदा घेतला, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद घेतले आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलं आणि मी ते थोडं थोडं करून पाणी भिजवणार. असं जर आपण कणिक भिजवतो ना गव्हा गव्हाचं पीठ वगैरे चपाती बनवा तसंच बनवायचं, पण गव्हाचं पीठ आपण थोडंसं मीडियम बनवतो, हे थोडं पातळच ठेवा आणि नंतरला मग शेवटी शेवटी त्याच्यात दोन एक ते दोन चम्मच तेल टाकून त्याला चांगलं मळून घ्या. आणि थोडंसं म्हणजे आपण सॉफ्ट कसं मळतो तसं मळा. मी थोडं थोडंसं असं दाबून दाबून मळत होती, म्हणजे कसं ते माझं मैदा थोडंसं नर हे होईल म्हणून. त्याच्यासाठी मग मी त्याला तेल लावून असं पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे मी त्याला दाबून दाबून थोडं चांगलं मळून घेतलं. माझे सहा पोळ्या होतील त्याच्यामध्ये, या हिशोबानेच मी केलं. नंतरला ते झाल्यानंतरला मी असा छोटासा गोळा बनवून त्याला असं झाकून ठेवणार आहे. मग आता मी हे माझं पीठ झालेलं आहे, मी त्याला आता अर्धा ते एक तास झाकून ठेवणार. जेवढं ठेवाल तेवढं चांगलंच आहे. मग नंतरला एक कढई घेतली आणि आपल्याला पो सारण बनवायचं असतं पुरणपोळीचं, तर त्याच्यासाठी माझी डाळीतलं पाणी सगळं सुकलं होतं आणि ते डाळीचं पाणी मी कटाची आमटी बनवायसाठी ठेवलं आहे. मग हे बघा डाळ सुकली आहे माझी आणि थोडं पण असं चम्मचने केलं ना चमच्याने तर ती माझी असं नरमच होत होती. तर अशा प्रकारे मी त्याला हलवून घेतलं. मी ज्या ह्या साईजची वाटी घेतलेली डाळ त्याच साईजच्या वाटीने मी गूळ घेतलं आणि एक चम्मचच मी थोडीशी साखर टाकली आणि जायफळ पावडर टाकली आहे आणि थोडीशी एक दोन चम्मच दोन चम्मच इला इलायची पावडर टाकले. तर अशा प्रकारे टाकून मी त्याला हलवून घेतलं आणि गूळ आपलं पातळ होतं, जे जसं जसं गरम होतं तसं तसं ते पातळ होत जातं. तर अशा प्रकारे माझं ते आपलं ब पुरणपोळीचं सारण पातळ झालं आहे. बघा तुम्हाला पण दाखवते, मी चम्मच त्याच्यात उभं करते पण माझं राहत नाही आहे. मग अशा प्रकारे पातळ झालं मी त्याच्याने. मग नंतरला जे पावभाजी मॅशर असतं ना आपलं बटाटे वगैरे आपण मॅश करतो त्याच्याने मी ते मॅश करून घेणार आहे. तिथेच म्हणजे चालू गॅसवरच मी त्याला मॅश करून घेतलं आहे आणि थोडं स्लोमध्ये ठेवलं, जास्त असं फास्टमध्ये नका ठेवू म्हणजे नाही तर ते जळेल. तर अशा प्रकारे मी त्याला मॅश करून घेतलं पावभाजीच्या मॅशरने. माझं बऱ्यापैकी ते पातळ झालेलं आणि मग ते मी आता थोडं थोडं म्हणजे मीडियम गॅसवर ठेवून बघा अशा प्रकारे माझा चम्मच उभा राहिला म्हणजे माझं बॅटर झालेलं आहे पुरणपोळीचं सारण.
तर अशा प्रकारे झालं. मी तरी दोन मिनटं त्याला हलवून घेतलं. मग नंतरला त्याला मी थोडंसं बाजूला ठेवलं. माझी कढई थोडी गरम होती, मग त्याला गॅस बंद करून थोडं दोन मिनटं बाजूला ठेवून दिलं. मग नंतरला माझ्याकडे ते तुम्हाला बोलली ना, माझ्याकडे सारण आपण हे करतो पुरणपोळीचं, तर ते माझ्याकडे नव्हती ती चाळणी, तर मी पिठाची चाळणी होती माझ्याकडे, त्याच्याने जेवढं झालं बाहेर आलं तेवढं मी घेतलं आणि जेवढं उरलं तेवढं तर काय आपण नंतरला खाल्लं तरी चालतं. माझे जेवढं माझे सहा पोळ्या व्हायच्या तर त्या हिशोबाने मी तेवढं त्याला हे करून घेतलं. आधी चम्मचने करत होती, मग नंतरला विचार केला हातानेच करते. मी वाटीने पण केलं, हाताने पण केलं, सगळ्यांनी ट्राय करत होती. मग अशा प्रकारे मी ते पूर्ण डाळ हे करून घेतलं. माझं ते म्हणजे पुरणपोळीचं सारण झालं, मी त्याला बाजूला ठेवलं. नंतरला थोडासा एका ताली ताटलीमध्ये मैदा घेतला. आधी मी सगळे जेवढं पीठ होतं ते ते मी बाजूला काढून ठेवलेलं, त्याला थोडं मैदा लावून थोडंसं हाताला असं चोळत होती. मग ते थोडंसं पातळच झालेलं. मग नंतरला तेल घेतलं, थोडंसं तेल लावून थोडंसं त्याला म्हणजे आपण नॉर्मली हात आपण कसं त मळून घेतो तेवढ्याच तेवढं तेवढं मळून घेतलं मी तसंच. आणि त्याचे गोळे करत असे सहा गोळे केले मी. मी माझे म्हणजे मी दोन्ही पण सेमच आकाराचे ठेवले, कारण की मी असं जास्त बनवले नव्हत्या पुरणपोळ्या, तर मला ज जमेल की नाही या हिशोबाने मी करत होते. मग अशा प्रकारे मी पहिल्या का दुसऱ्यांदाच केलेत, तर आले मला, मी पातळ केलेलं. मग तसेच मी जे सारण केलं होतं त्याचे पण मी सहा गोळे केले. जसे माझे सहा गोळे ह्याचे झाले पिठाचे, म्हणजे आपण पुरणपोळी बनवतो त्याचं पिठाचे सहा गोळे झाले, तसं मी सारणाचे पण सहा गोळे करून घेतले. मग अशा प्रकारे मी जसं मोदक बनवतो ना आपण, हाताला मैदा लावून घेतला आणि मोदक बनवतो ना तशी वाटी बनवून घेतली. आणि ते वाटी बनवून घेतलं आणि थोडं मैदा लावून लावून म्हणजे थोडं पसरवत गेली. म्हणजे तो आपण जो सारण घेतलं आहे ना आपलं पुरणपोळीचं सारण, त्याच्यामध्ये ठेवलं आणि थोडं थोडं असं दाबून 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 म्हणजे ते आपलं मोदक कसं बनवतो तसं वरती मी ते पीठ काढत गेले. आणि अशा प्रकारे मी तो गोळा बंद केला. आणि माझा गोळा बंद झाला तर माझं काही एवढं ते वरती सारण पीठ आलं नाही, जेवढं आलं तेवढं मी त्याला ॲडजस्ट करून घेतलं. अशा प्रकारे मी सर्व सर्व गोळे भरून घेतले आधी. मग नंतरला मैदा टाकला आपल्या ह्याच्यावर पोलपाटावर आणि ती लाटून घेतली पोळी. आणि अशा प्रकारे माझी पहिली पोळी मी लाटून घेतली आणि थोडंसं तेल लावलं आणि ती पोळी ल शेकवून घेतली. मग अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. फुगली नाही कारण की मलाच नाही माहिती का फुगली नाही, पण थोडी थोडी फुगत होती. एक साईडून चिप म्हणजे जसा जोर असेल ना, जोर लावला ना पुरणपोळीला तर ते फुगत नाही. तर मी मला असं वाटतं माझा जोर लागला असेल आणि काय काय ठिकाणी फाटली असेल म्हणून ते फुगत नव्हत्या. पण तुम्ही जर प्रेमाने असं म्हणजे हलक्या हाताने वगैरे केलं ना तर फुगेल. पण दोन तीन फुगल्या माझ्या. मग अशा प्रकारे बघा फुगतच होत्या, पण छान वाटत होते आणि खायला पण खूप टेस्टी झालेलं आहे. जास्त गोड नाही बनवलं, मीडियमच बनवलेलं. तर अशा प्रकारे माझं पुरणपोळ्या झालेल्या आहेत. आणि नंतर कटाच्या आमटीसाठी मी थोडं वेगळं करायचा काहीतरी विचार केला म्हणून दोन चम्मच तेल टाकलं, राई जिरं टाकलं, कांदा टाकलं त्याच्यामध्ये आणि म्हणजे हलवून घेतलं. नंतरला एक चम्मच मी त्याच्यामध्ये आपलं हे टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे. पाच ते सात टाकले मी त्याच्यामध्ये कढीपत्ता. नंतरला अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली एक चम्मच आणि टॅमॅटो पण टाकला मी थोडासा आंबटसाठी. आणि त्या आम टॅमॅटोला थोडंसं मी शिजून देणार आहे आणि एक चवीनुसार मी मीठ टाकून घेतलं. तर मी ते टॅमॅटो शिजून घेतलं आणि म्हणजे मी थोडासा किस घेतला होता खोबऱ्याचा, आपण किसून ठेवतो, माझा सुका खोबऱ्याचा किस होता तो मी त्यात टाकला. तो तो सुका मला असं वाटतं जास्त झालं, तर त्याच्यासाठी थोडासाच टाकला तरी खूप चांगली होईल, पातळच ही आपली कटाची आमटी चांगली लागते. तर अशा प्रकारे माझं झालं होतं घट्ट. मग नंतरला मी थोडंसं पाणी टाकलं आणि नं ते कटाच्या आमटीचं पाणी ठेवलेलं ते टाकलं आणि कोथिंबीर टाकून त्याला थोडंसं शिजून दिलं आणि हा कलर मसाला टाकला वरून आणि पाणी टाकलं आणि थोडंसं झाकण लावून मी त्याला चांगलं म्हणजे खोबरं तर आपलं शिजलेलंच असतं आणि मी ते किसून घेतलं होतं आणि मग नंतरला कलर मसाला टाकून त्याला थोडं अजून शिजून घेतलं आणि मग ते पूर्ण कटाचं आमटीचं पाणी ठेवलेलं ते पूर्ण त्याच्यात टाकून घेतलं आणि मस्त अशी एक उकळी काढून दिली त्याला. आणि उकळी काढून झाल्यानंतर अशा प्रकारे माझ्या कटाची आमटी झालेली आहे.
लावून बघते.
मग नंतरला अशा प्रकारे पुरणपोळी आणि कटाची आमटी आणि थोडीशी चिंच टाकली तर टाका, खूप छान लागतं आंबट. आणि गूळ टाकायचं असेल तर गूळही टाकू शकता, पण मी गूळ नाही टाकलं. मी आंबटसाठी थोडीशी चिंच.
बघा माझी पुरणपोळी आणि.
कटाची आमटी कशी झा वाटते तुम्हाला एकदा ट्राय करून बघा. जर आवडलं आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना होळी आणि धुळीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.